आज आपण अमल महाडिक साहेबांच्या मिसळ पे चर्चा या कार्यक्रमासाठी जे आयोजन केले, त्यासाठी आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले Ajit Thanekar, माजी नगरसेवक, आमच्या भारतीय जनता पार्टीचे गटनेते आणि माझे राजकारणातले गुरु, ज्यांना मी गुरु करून घेतले असं ते Ajit Thanekar इथे उपस्थित आहेत. त्याचबरोबर अमल महाडिक साहेबांचे चुलत भाऊ इथं प्रमोदजी महाडिक साहेब इथं उपस्थित आहेत आपल्यासोबत, त्यांचे सहर्ष स्वागत. कोणतीही फॉर्मॅलिटी न करता आपल्याला मतदान का करावं आणि कुणाला करावं आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार कसे आहेत ह्याच्या संदर्भाने आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी इथं उपस्थित असलेल्या Ajit Thanekar साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मार्गदर्शन करावं.
नाही नाही. आजच्या या अनौपचारिक आपल्या गप्पांच्या ठिकाणी आप आपल्या इथे उपस्थित असलेले प्रमोदजी महाडिक, महानगरपालिकेत आणि भारतीय जनता पार्टीत म्हणजे जय गुरु म्हणतात आम्हाला, असे माझे सहकारी विजयराव, अमृता वहिनी, उपस्थित सर्व मान्यवर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या मातृशक्तीला पहिल्यांदा मातृशक्तीच्या रूपातल्या अंबाबाईला वंदन पहिल्यांदा. तर पहिली गोष्ट अशी आहे की माझ्या दृष्टीनं तुम्ही इथं आलाय म्हणजे तुम्ही महायुतीचे मतदार आहात असं मी मानतो. आणि मी तुम्हाला काय सांगणार आहे, म्हणजे मिसळ तो बहाना है, अच्छे विचार लेके जाना है. मिसळ काय आपण कधीही खाऊ शकतो, पण चार गोष्टी अशा की ज्या तुम्ही पुढे बोलू शकाल, अशा एक चार गोष्टी फक्त सांगायला विजयरावांनी सांगितलं म्हणून मी आपल्यासमोर उपस्थित आहे. आपण आता गेले अनेक इलेक्शनमध्ये मतदान करत आलेलो आहे आणि प्रत्येक इलेक्शनला वेगवेगळे मुद्दे असतात, पण आपण गेल्या दहा वर्षात जर बघितलं तर विकास हा मुद्दा भारतीय जनता पार्टीचे सगळे सहकारी पक्ष मांडतात आणि विरोधक फक्त खोट्या वल्गना मांडतात, म्हणजे खोटे विषय मांडत राहतात. ही परिस्थिती झालेली आहे. आपल्याला सगळ्यांना पाच जानेवारी दोन हजार चोवीस आठवते काय होतं तारीख
पाच जानेवारी
दोन हजार चोवीस. आपण सगळ्यांनी घरावर झेंडे लावलेले भगवे. काय झालं? राम मंदिराचं लोकार्पण झालं. पाचशे वर्ष जे घडलं नाही ते मोदींच्या दुसऱ्या टर्ममध्ये त्यांनी पहिल्यांदा केलेला कार्यक्रम तो होता. पाचशे वर्ष आणि साडेचार लाख हिंदूंचं बलिदान, रामभक्तांचं बलिदान, त्याच्यानंतरचा प्रदीर्घ न्यायालयीन संघर्षानंतर राम मंदिर झालं. आणि त्यामुळं बहुतेक सगळ्या ठिकाणी असं वातावरण होतं की आता हिंदू समाज एकवटला आणि तो मतदान करणार.
पण काही ठिकाणी जरा वेगळी आमिष आपल्या समोर आली. जसं कोल्हापुरात झालं की कोल्हापुरात मान गादीला असा प्रचार झाला आणि छत्रपती शाहू महाराजांना आपण निवडून दिलं. आपण सगळ्यांनी मतदान केलंही नसेल त्यावेळेला, पण आपल्यातल्या काही लोकांनी मतदान केलं आणि त्यामुळं काँग्रेसचे प्रतिनिधी म्हणून छत्रपती शाहू महाराज हे संसदेमध्ये गेले. त्याच्यानंतर जर आपण बघितलं असेल तर कोल्हापुरामध्ये काही घटना घडल्या दुर्दैवी. त्या घटनांच्या वेळेला शाहू महाराजांची वर्तणूक छत्रपती म्हणून नव्हती तर काँग्रेसचे खासदार अशी होती. विशाळगडचं प्रकरण आपण झालेलं बघितलंय. म्हणजे ते छत्रपती शिवरायांचे वंशज त्यांनी अक्षरशः माफी मागणं हा अत्यंत आपल्यासाठीचा अपमानजनक असा प्रकार त्यावेळेला घडलेला बघितला. शाहू महाराज हे शाहू महाराज म्हणून गेले असते तर कदाचित ते घडलं नसतं, पण ते काँग्रेसचे प्रतिनिधी होते म्हणून हे घडलं. दुसऱ्या बाजूला त्याच घराण्यातल्या राजस्मिशेला यावेळेला एक मोठं म्हणजे नाटक घडवलं गेलं आणि त्यांना उत्तरमध्ये तिकीट दिलं आपण बघितलं. त्याचं काय झालं पुढं, तर अतिशय अपमानास्पदरित्या त्यांचं तिकीट त्यांना ऐन वेळेला निवडणुकीत माघार घ्यायला लावली. ही कोल्हापूरची परिस्थिती आपण बघितलेली आहे. हे कुणी केलं सांगायची आवश्यकता नाही आहे. आणि त्यामुळे सगळ्या खोट्यावर आधारित अशी काँग्रेस आघाडी एका बाजूला आहे. म्हणजे आपल्याला माहित आहे की मुळात दोन हजार एकोणीस साली आपण सगळ्यांनी मिळून युतीचं शासन व्हावं म्हणून मतदान केलेलं होतं. म्हणजे भाजप आणि सेनेच्या एवढ्या सीट आलेल्या होत्या की त्यांचं सरकार बनल. पण एक खोटी कहाणी रचली गेली की बंद दाराआड अमित शहांच्या बरोबर चर्चा झाली, मला मुख्यमंत्री करणार आहे, आणि म्हणून उद्धव ठाकरे गेले काँग्रेसबरोबर आणि काँग्रेसबरोबर त्यांनी सरकार केलं. हे मुळात त्यामुळे खोट्यावर आधारित असं सरकार महाविकास आघाडी होती आणि खोट्याच्या कपाळी सोटा म्हणतात तसं आदरणीय मुख्यमंत्री आपले एकनाथजी शिंदे यांनी काँग्रेसच्या आणि उद्धव ठाकरेंच्या डोक्यात अक्षरशः सोटा मारून ते परत आले आणि नैसर्गिक युती महायुती तयार झाली. या काँग्रेसच्या खोट्यानंतरच्या आपल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी मोठा खोटा प्रचार केला की जर परत मोदींची सर सत्ता आली तर ते संविधान बदलणार. आता आपल्याला सर्वसाधारणपणे संविधान बदललं तर आम्हाला काय फरक पडतोय असा एक सर्वसाधारण लोकांच्या मनात हे असतोय विषय. पण आपण आज जे एक माणूस म्हणून जगू शकतोय भारतात, स्वतंत्र स्वातंत्र्य आपल्याला व्यक्ती स्वातंत्र्य ज्याला म्हणतात ते त्या संविधानानं दिले आणि ते आहे म्हणून आपण नीट जगू शकतोय अशी वस्तुस्थिती आहे. तर ते बारीक सारीक मुद्दे असतात, कायदेशीर काही गोष्टी असतात. ते संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं बदलणार असं एक मोठा प्रचार चालवला. ते कधीही झालं नसतं, होऊ शकत नाही, ते कधीही संविधान बदललं जाऊ शकत नाही पूर्णत्वानं. पण ते केलं आणि काही लोक त्याला बली बळी पडली, त्यामुळे थोड्या सीट कमी झाल्या. पण केंद्रात सरकार मात्र आलं मोदींचं. आता मोदींचं सरकार काय करतंय हे आपण सगळ्यांनी बघितलंय. म्हणजे एक काळ होता किराणा मालाच्या दुकानात जायचं तर खिशात आपल्या पुरेशी मोड आहे काय बघायला लागायची. आज बहुतेक तुमच्यातले सगळेजण युपीआय वापरतात. फोन काढला, स्कॅन केलं, एक मिनिटात पैसे, किती एक रुपये तीस पैसे तर एक रुपये तीस पैसे देतो आपण. एक रुपये पन्नास पैसे देऊन वीस पैसे दुकानदारांनी ठेवले म्हणत नाही आज. ही एवढी छोटी गोष्ट, पण आज ती किती मोठी झाली तर अमेरिकेसारख्या राष्ट्रानं सुद्धा आता भारतातलं जे युपीआयचं मॉडेल आहे त्याची मागणी केलेली आहे. ते मोदींनी केलं. रस्ते बिस्ते बाकी सगळं आपण बघितलंय, अनेक योजना आहेत. त्या शासनानं आणि महाराष्ट्र शासनानं प्रचंड मोठ्या प्रमाणावर योजना आणलेल्या आहेत. आता तुम्हाला सगळ्यांना म्हणजे ज्यांचं भगवं रेशन कार्ड आहे त्यांना रेशन मिळतंय, अशांना गेली पाच वर्ष रेशन मोफत होतं, आता पुढेही रेशन मोफत राहणार आहे. आपल्याला सगळ्यांना आरोग्य विम्याच्या अंतर्गत म्हणजे आयुष्यमान भारत योजना आहे, त्याच्यामध्ये पाच लाखाचा आपल्याला कव्हर मिळतंय. त्याच्या व्यतिरिक्त वेगवेगळ्या आणखीन योजना, आता आता सूर्यघर नावाची योजना आली आहे. म्हणजे आपण जर सोलर करून घेतलं आपलं घर, इलेक्ट्रिसिटी आपल्या घराची सोलरवर करून घेतली तर शून्य रुपये बिल येते. म्हणजे तुमचा खर्च करणं म्हणजे तुमचं उत्पन्न वाढवणं आहे थोडक्यात. अशा अनेक योजना आणल्या. त्या महाविकास आघाडीनं काय केलं तर त्या अडीच वर्षाच्या कालामध्ये त्यांनी महायुती सरकारच्या ज्या ज्या योजना होत्या, मग त्याच्यामध्ये अगदी आपली पंतप्रधान आवास योजना, ज्याच्यामध्ये गरिबांना घरं द्यायचं प्रयोजन होतं, ती योजना पण थांबवली. आपल्याला आठवत असेल तर दोन हजार वीस एकवीस मध्ये कोविडचा मोठा फटका सगळ्या जगाला बसला. आपण सगळ्यांनी ते सोसलेलं आहे. आपल्या जवळच्या लोकांना बाधित झाले असतील, काही जणांचे दुर्दैवानं गेले असतील. त्यावेळेला देशभरामध्ये लस आली. सहा महिन्यात मोदींनी लस तयार करून घेतली भारतातल्याच व्यावसायिकाच्याकडनं. ती लस महाराष्ट्रात यायला आपल्याला पुढे तीन आठवडे लागले. याचं एकमेव कारण होतं की उद्धव ठाकरेंना ते नको होतं भारतात महाराष्ट्रात आणायला.
हा आहे दोन ते सगळे होती ते.
या पद्धतीनं सगळं केल्यामुळं, एक एक योजना थांबवल्यामुळं या अडीच वर्षात काहीच घडलं नाही. आणि भ्रष्टाचार मात्र दुसऱ्या बाजूला प्रचंड मोठ्या प्रमाणात झाला. आता भ्रष्टाचार कसा असतोय, आपल्याला वाटतंय त्यात काय माझ्या खिशातनं कुठे गेले, पण आपण समजा एखादं चिप्स वेफर्सचं पाकिट घेतलं पाच रुपयाचं, त्या वेफर्सच्या पाकिटमध्ये पंचवीस पैसे त्याचा टॅक्स गेला. त्या टॅक्समधलं एक रुपये पंचवीस पैसे तो तुमच्या खिशातनं गेलेले आहेत ना.
म्हणजे एखाद्याने एक कोटी रुपये खाल्ले तर पंचवीस पैसे माझ्या खिशात आहेत अशी जोपर्यंत आपली भावना होत नाही तोपर्यंत भ्रष्टाचारी थांबत नाही. आणि त्यांनी भ्रष्टाचार कसा केला तर मुंबईमध्ये कोविड सेंटर केले गेले मोठ्या प्रमाणावर, हजारो बेडचे कोविड सेंटर केले गेले. याच्यात अब्जावधी रुपये, एक भोंगा येतो बघा, बातम्या बघत असला तर आपण बरोबर नऊला तो भोंगा मीडियासमोर येतोय, काहीतरी वचवच वचवच बोलतोय आणि दिवसभर चालू राहतंय. त्या भोंग्याच्या अतिशय जवळच्या माणसांनी अब्जावधी रुपयांचा भ्रष्टाचार याच्यामध्ये केला. ते सापडलं, सिद्ध झालं, ते सगळे तुरुंगात आहेत. दुसऱ्या बाजूला या राज्याचे तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख म्हणून होते. गृहमंत्र्यानं दुसऱ्या बाजूला या राज्याचे तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख म्हणून होते. गृहमंत्र्यानं आपल्या सगळ्यांची सुरक्षा बघायची असते नागरिकांची, म्हणजे पोलीस खातं त्यांच्या ताब्यात असते. या गृहमंत्र्यांनी रिलायन्सच्या अंबानींच्या दारात एका इन्स्पेक्टरला स्फोटकांनी भरलेली गाडी नेऊन लावायला सांगितली. लक्षात घ्या, म्हणजे आपण आपण सामान्य माणूस काय झाला आपल्याला जरासं शेजारची भांडण झालं की पोलिसांच्याकडे पळतोय. त्यातला एक पोलीस अधिकारी स्फोटकांनी भरलेली गाडी घेऊन जातोय आणि मोठ्या एका व्यावसायिकाच्या दारात लावतोय. का? तर त्यांच्याकडनं शंभर कोटीची खंडणी वसूल करायची होती. अनिल देशमुखांना अटक झाली, त्यांची सगळी खालची चेन उघडी पडली. वाजे नावाचा इन्स्पेक्टर आहे, दुर्दैवानं कोल्हापूरचा, तो तोही अटक झाला, तो अटकेत आहे. अनिल देशमुखांच्यावर खटला चाललेला आहे, त्या सगळ्यांच्यावर कारवाई होणार. हा भ्रष्टाचाराचा कळस त्या अडीच वर्षात गाठला. कोविड होता आणि या सगळ्या योजना बंद, त्यामुळे विकासाच्या नावानं शून्यच होतं. काय विकास केला काहीही ते सांगू शकत नाही. त्यांच्या कालावधीत घडलेली एकही योजना ते सांगू शकत नाही. आणि चौथं, आता आपण कोल्हापूरला येऊया, कारण कोल्हापूर दक्षिण मतदारसंघामध्ये तुम्ही राहता, मी उत्तरमध्ये राहतोय. आज कोल्हापूरचं नेतृत्व महाविकास आघाडी म्हणून कोण करते हो? तर स्वाभाविकपणे बावडेकर करतात. आपल्याला सगळ्यांना माहित आहे, बावडेकर म्हणला की उल्लेख पुरेसा आहे, मी घाबरत नाही. सतेज पाटील आता महाविकास आघाडीचं नेतृत्व करतायत. त्यांनी काय केलं? आपण गेली जवळजवळ वीस पंचवीस वर्ष कोल्हापूर महानगरपालिका त्यांच्या ताब्यात ठेवलेली आहे. आपण मतदान करतो, निवडून येणारे प्रतिनिधी त्यांच्याकडे जातात. या वीस पंचवीस वर्षानंतर अजूनही कोल्हापूरचा विकास करायचा आहे, आम्हाला संधी द्या असं का म्हणायला लागते? मागच्या वेळचे आमदार त्यांचेच होते, आमदार त्यांचे असतात, नगरसेवक त्यांचे असतात, ते स्वतः सात वर्ष पालकमंत्री होते. मग अजूनही कोल्हापूरची ही अवस्था का झाली आहे याचा आपण विचार करायला पाहिजे का नको? दुसरी बाजू अशी आहे, आपल्याला एक छोटासा विषय सांगतो. आता आपल्या इथं पाण्याची किती समस्या झाली राव, फार समस्या नाही, तुम्ही सुखी आहे.
फिल्टर फिल्टर हाऊस आमच्या भागात आहे.
हा, तुमच्या भागात आहे आणि नेते तुमचे फार सक्षम आहेत, ते काय कमी पडू देत नाही. पण आता आमचा जो भाग आहे म्हणजे मिरजकर तिकटीपासून शिवाजी पेठेपर्यंतचा जो पट्टा आहे सगळा, ह्याच्यात गेले तीन वर्ष पाण्याचा प्रॉब्लेम आहे. असा अनेक ठिकाणी आहे. राजेंद्र नगरमध्ये आहे, मंगळवार पेठेत आहे, तिकडे शुक्रवार पेठेत आहे, खाली फुले इकडच्या बाजूला म्हणजे लक्षतीर्थ वसाहतीकडे आहे. सगळीकडे कोल्हापुरात पाण्याचा प्रश्न आहे. मग आपल्याला सांगितलं गेलं की एक मोठी योजना आम्ही आणतोय आणि त्यामुळं कोल्हापूरला प्रचंड पाणी, चोवीस तास पाणी. आपल्याला माहिती आहे थेट पाईपलाईन योजना असं त्या योजनेचं नाव आहे. त्या योजनेची सुरुवात दोन हजार चौदाला झाली, दोन हजार सतराला पूर्ण व्हायला पाहिजे होती. ही योजना कधी पूर्ण झाली आपल्याला आठवते काय? आज तारीख किती आहे? आज सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आहे. दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीसला एक मोठा विषय घडला. ऐतिहासिक आंघोळ एक झाली, सगळ्यांनी बघितली असेल. हा, दुसऱ्या दिवशी मीडियामध्ये, पेपरमध्ये भरपूर मोठ्या बातम्या, फोटो, व्हिडिओ आपण सगळे बघितलं. थेट पाईपलाईनचं पाणी आलं म्हणून आंघोळ काय केली, त्याच्यात जाऊन बसले काय, ते पाणी काय आणि काय काय पुढं काय काय बरंच केलं. पण ते पाणी अजूनही कोल्हापूरमध्ये सगळीकडे पोचलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. मी मी ज्या भागात राहतोय तिथं अजून पाणी मिळत नाही आहे. मग तुम्ही काय केलं नेमकं पंचवीस वर्षात? ही थेट पाईपलाईनमध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार झाला. आम्ही महानगरपालिकेत असताना प्रत्येक सभेमध्ये प्रत्येक आठवड्याला थेट पाईपलाईनवर आम्ही काहीतरी ॲक्टिव्हिटी करत होतो. मग हे सगळं करणारा नेता म्हणजे ज्यांना ह्या खोटारडे, काँग्रेस खोटारडे आणि खोटारड्यांचे महाशिरोमणी म्हटलं तर खरं तर चुकीचं ठरणार नाही. ह्या महाखोटारड्या माणसाला आपण नेतृत्व पुन्हा एकदा द्यायचं का कोल्हापूरचं, याचा आपण विचार करायला पाहिजे. बरं, त्यांचं प्रचंड मोठं साम्राज्य आहे, ते सांगतात आम्ही ह्याव करून त्याव करू. कधी तुमच्या इथल्या एखाद्या मुलाला फुकटात शिकवलं का इंजिनिअरिंगला किंवा मेडिकलला? हा, वाजून पैसे घेतात. कधी त्याच्याबद्दल कुणाबद्दल कोल्हापूर म्हणून आस्था दाखवली का या आयुष्यात? कधीच नाही दाखवत. मग अशा माणसाला आपण परत नेतृत्व द्यायचं का, ह्याचा आपण सगळ्यांनी विचार करा. माझ्या मते आपल्या इथं तरी ह्या भागात जेवढी विकास कामं झाली ती मोस्टली महायुतीनं जे आपल्याला फंड दिले, म्हणजे पहिला मान्य दादा असतील आमचे किंवा नंतर अमोल साहेब असतील किंवा महायुतीच्या शासनानं बराच फंड कोल्हापूरला दिला त्यातला असेल. बाकी कोण करत नाही, काम कोण करत नाही, कुणाला तुम्हाला सुधारायची इच्छा नाही आहे. त्यांचं त्यांचं आपलं पैसा, पैशातनं राजकारण, राजकारणातनं पैसा, हे सूत्र आहे. हे सूत्र आपल्याला मोडायची आता परत एकदा संधी देवदयेनं आलेली आहे. मागच्या वेळेला राम मंदिर झालं आणि हिंदूंनी जरासं थोडंसं रिलॅक्समध्ये मतदान केलं, त्यामुळे आपल्याला माहित आहे की मागच्या वेळी त्रेपन्न टक्केच मतदान झालं हिंदू समाजाचं, आणि मग सगळ्यांनी गृहीत धरलेलं पण झालं जरासं वेगळं. आता तीही चूक सुधारायची आपल्याला संधी आहे. राजघराण्याला मान सन्मान कोल्हापूरनं कायम दिला, छत्रपती घराण्याला पण कायम मान दिला.
त्या घराण्याचा अपमान केला, त्याचा एका अर्थानं बदला घ्यायची संधी आपल्या हातात आहे. आणि सगळ्यात शेवटी तुम्ही सगळ्याजणी मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहात. ही लाडकी बहीण योजना असेल किंवा अन्य योजना असतील, या योजना जर पुढे चालू राहायच्या असल्या तर तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत महायुतीशिवाय पर्याय नाही आहे. कारण तुम्हाला माहिती असेल की ही योजना बंद करण्यासाठी काँग्रेसनं हायकोर्टमध्ये ॲप्लिकेशन केलेलं होतं, ते फेटाळलं गेलं आणि मग नागरिकांच्या महिलांच्यामध्ये त्याचं खूप मोठ्या प्रमाणावर हे म्हटल्यानंतर त्या योजनेला आम्ही दुप्पट करतो म्हणून त्यांनी आता आश्वासन द्यायला सुरुवात केली आहे. ऑलरेडी आपल्या इथं कोल्हापुरात सभा झाली, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री होते, त्यांनी जाहीर केलेलं आहे की यावेळी सरकार आलं की पहिल्यांदा ही योजना पंधराशे रुपयावरनं एकवीसशे रुपयावर जाणार आहे. जे गरजू आहेत त्यांना त्याचं किती महत्त्व आहे हे सगळ्यांना आम्हाला माहिती आहे. त्यामुळे ह्या योजना चालू राहायच्या असतील आणि आपल्याला स्वाभिमानानं कोल्हापूरकर म्हणून चांगला खरंच विकास करून घ्यायचा असेल तर आपण सगळ्यांनी वीस तारखेला तुम्ही तुमचं कुटुंब, कारण तुमच्या कुटुंबात तुम्ही एकदा सांगितलं की कमळाला मतदान करायचं तर कोण टाळू शकेल का? नाही टाळू शकणार. तर तसं तुम्ही सगळ्यांनी मातांनी हे करून घ्यावं. वीस तारखेला सगळ्यांचं मतदान सकाळी लवकर ऊन पडायच्या आत जाऊन एकदा मतदान करून या आणि मग निवांत कुठं जायचं असलं तर जावा, ही तुम्हाला विनंती करतो. अमलजींनी प्रचंड कामं केलेली आहेत, म्हणजे ते आमदार नसताना त्यांनी एवढा फंड आणलाय, एवढा कोल्हापूर जिल्ह्यातल्या एकाही आमदारानं फंड आणू शकलेला नाहीये, हे लक्षात घ्या. आणि तो माणूस कधी अवेलेबल आहे, कधी बोलवलं तर येतात. मग अशा माणसाला आपण जवळ करायला पाहिजे, ऑब्व्हियसली करायला पाहिजे, म्हणजे स्वाभाविकपणे करायला पाहिजे असं माझं मत आहे. आपण अमलजींच्या कमळ या चिन्हावर सगळ्यांनी भरपूर मतदान करून त्यांना भरघोस मताधिक्यानं निवडून आणावं अशी विनंती करतो. विजयरावांनी आपलं बोलवलं, बोलायला दिलं त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. तुम्ही ऐकून घेतलं त्याबद्दल तुमचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके, आता काय जास्त कोण बोलणार नाही, आपण आता मिसळीचा आस्वाद घेऊया.